यानंतर बातमी आहे भास्कर जाधवांच्या दाव्यासंदर्भात. मविआला एकशे ऐंशी ते दोनशे जागा मिळतील असा विश्वास भास्कर जाधव व्यक्त करतायत. रत्नागिरीच्या सभेत भास्कर जाधवांनी हा दावा केलाय. कोकणातील चित्र पूर्ण ठाकरेंच्या बाजूने असेल. या संदर्भात भास्कर जाधव यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी राकेश गुडेकर यांनी, आपण पाहूया.
विधानसभा निवडणुकीचा प्रचार सध्या अंतिम टप्प्यात आलेला आहे. आपल्यासोबत गुहागर विधानसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार आणि विद्यमान आमदार भास्कर शेठ जाधव आहेत. सर, मुख्यमंत्री तुमच्या मतदारसंघामध्ये येऊन गेलेले आहेत, तुमच्यावर देखील त्यांनी जोरदार टीका केलेली आहे. असं म्हणाले की मिमिक्री करणारे हवेत की येथे काम करणारे हवेत, असं एक म्हणाले.
नाही, असं आहे की त्यांना हे म्हणायचं होतं की भास्कर जाधव सगळ्यांची मिमिक्री करतातच, त्यांची पण करतात आणि काम करणारा भास्कर जाधवच आहे असंच त्यांना सांगायचं होतं. त्यामुळं एकाच माणसाकडं अनेक गुण असलेला भास्कर जाधव आहे हे त्यांनी इनडायरेक्टली लोकांना सांगितलं. यातलं राजेश बेंडलच्याकडे काहीही नाही, ना मिमिक्री आहे ना काम आहे. त्यामुळे भास्कर जाधवलाच निवडून द्या, फक्त नाव माझं घेतलं नाही, कारण शेवटी ते त्यांच्या पक्षाच्या उमेदवाराचा प्रचार करायला आले होते, पण इनडायरेक्टली त्यांनी भास्कर जाधवांनाच निवडून द्या हे सुचवलं.
साधारणतः किती जागा येतील महाविकास आघाडीच्या?
मी सांगितलं ना, एकशे ऐंशी ते दोनशे जागा सहज येतील.
निश्चितच एकशे ऐंशी ते दोनशे जागा महाविकास आघाडीच्या सहज येतील असं भास्कर जाधव यांनी म्हटलेलं आहे. Rakesh Gudekar, N D T V Marathi, Guhagar, Ratnagiri.